जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचा पदग्रहण सोहळा मंगळवार दिनांक पाच रोजी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी केले आवाहन. जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचा पदग्रहण सोहळा उद्या मंगळवार दिनांक पाच रोजी दुपारी साडेबारा वाजता जत येथील राजमाता जिजाऊ सभागृह, विजापूर रोड, हॉटेल वृंदावन शेजारी आयोजित करण्यात आल्याची माहिती जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुक्यातील नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा यावेळी आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यासाठी खास उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांतदादा पाटील हे उपस्थित राहणार असून त्यामुळे जत तालुक्यातील विविध नेत्यांना व पदाधिकाऱ्यांना यावेळी पदग्रहण सोहळा यावेळी संपन्न होणार आहे. अनेक कार्यकर्त्यांना यावेळी संधी दिली जाणार आहे. त्यामुळे जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेसाठी दाखवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून या पक्षाच्या माध्यमातून तालुक्यातील दौरे येणाऱ्या चार दिवसामध्ये सुरू होणार असून संपूर्ण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.